मित्रांनो, आता आपण शर्यत लावतो. पहिली पेंडी कोणची लावून होते बघूया. आपल्याला स्पीड कळेल ज्याची पहिली पेंडी संपल. तर भाई लय चलाक आहे, तर मोठा आव टाकील.
कांड्या कमीच लावायच्या नाही तर.
हा.
First, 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 first. जिंकलो बाबा मी.
हा.
संपला विषय बघ.
मित्रांनो, हे बघा, गोलंबा आणि भाकरी खातोय आता मस्तपैकी, मस्तपैकी. तर या खायला. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय मांडवकर स्वागत करतोय आपल्या गावची मजा यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, सर्वांचं मनापासून आभार. आणि व्हिडिओला आपल्या ग्रोथ होतोय. आणि मागची व्हिडिओ जर आपण बघितलं असेल, म्हणजे दाढ काढण्याची वगैरे, तर ती म्हणजे 5000 क्रॉस केलं, ते पण माझ्यासाठी खूप आहे. आणि आता आपण आलो शेतामध्ये. जर चॅनलवर कोण जर नवीन आलं असेल तर पटापट सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शेतीचे ब्लॉग बघणार आहोत. आणि आता आहे मी शेतात झोपडीमध्ये. हे बघा, झोपडी आहे इकडं आणि थांबलोय. आणि इकडे मी येईपर्यंत अर्धी मळी लावून घेतलेली आहे. तर पाठीमागे तुम्ही बघू शकताय, बघा दिसतंय का मला माहीत नाही, थोडा हे जास्त आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवतो. आणि आता आपण लावणी करायला जाऊया. आमच्या 5 माळ्या लावून झालेल्या आहेत आणि आता 6वी लावतोय. संध्याकाळी वरची मळी लावायची आहे. तर आता बघा आमच्याकडे माणसं किती आहेत. 2 मुंबईचे आहेत आणि मी पण तसा मुंबईचाच आहे. सर्वच मुंबईचे आहेत तसे बघायला गेलं तर. दादा फक्त गावचा आहे. बघूया आता तिकडे कोण कोण आहे. तर बघू शकता भाई तिकडे दादा आहे, इकडे आदित्य आहे. त्याला जमत नाही पण तरी पण टेकू देत आहे जरा जरासा, जमत आहे जरा जरासा. पाठीवरती बघा कोणतरी हात मारलेला आहे. <laughs> आणि इकडे काकी आहे, इकडे बाबा आहे. काहीतरी फावडा घेऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न. हा मासं दिसणार नाही ना, पाणी खदूल आहे. तर मित्रांनो वातावरण बघू शकता मस्तपैकी. भाकरी खाल्ला हो? हा खाल्ला ना मी यायच्या मग रिअली दावायचं. आणि जोत बघू शकता तिकडे वर आहे. तुम्हाला 10x नी झूम करून दाखवतो. हे बघा, दिसतंय काय मला माहिती नाही, पण दिसतंय बऱ्यापैकी. मित्रांनो मस्तपैकी बघा, व्हाळीला दुसरीकडून पाणी आलंय, वरून पण खालून पण. आणि आता पाणी वाढत चाललंय. आणि ह्या मळीमध्ये मोठे मासे आता मला दिसले आलो तेव्हा. चला आता लावायला जाऊया जरा थोडंसं. काय बोलतात?
पेंडी.
पेंडी. आणि बाकीच्यांकडे काय म्हणतात?
हा, बाकीच्यांकडे काय तरवा म्हणतात,
<laughs>
आम्ही दाड म्हणतो, काही लोक तरवा म्हणतात.
हा, तर मित्रांनो क्लायमेट बघू शकता खतरनाक.
अशा शेतीचे वेगवेगळे फायदे घेऊ शकता तुम्ही.
हा
शेती करणाऱ्याचे वेगवेगळे फायदे घेऊ शकता.
कसलं?
या शेतीबद्दल जाणून घ्या.
हा.
पेंडी कशाला बोलतात, तरवा कशाला बोलतात, चिखल कशाला बोलतात, चोंडा कशाला बोलतात, चोंडा.
सोंडा. तर मित्रांनो, अशा गमती जमती होतच असतात आपल्या शेतामध्ये.
चोंडा पण म्हणतात.
आणि इकडे आपण ट्रॅक्टर ठेवलाय. दादा, ट्रॅक्टर चालू झाला काय?
हा, ट्रॅक्टर चालू झाला आहे.
चला लावायला जाऊया. मित्रांनो, बघू शकता खतरनाक असं व्ह्यू आणि मस्त वाटतं. थोडा पाऊस आत्ताच लागून गेला आणि 2 ते 3 दिवसात ह्या पावसाचे प्रमाण जास्तच आहे आणि खूप प्रमाणात पाऊस लागतोय. काल तिकडे व्हाळाला पाणी नव्हतं, तिकडून पण वरून येतं आहे आता. आणि व्हाळ आता पूर्णपणे आत सवतकडे जातात. आता तुम्ही सवतकड्यावर येऊ शकता, कारण पाणी देखील भरपूर झालेलं आहे. आता आपण जरा मोबाईल देऊया आधी तिकडे, तुम्हाला लावणी करून दाखवतो थोडीशी, नाही तर तुम्ही म्हणाल फक्त व्हिडिओच काढत असतो, काम काय करत नाही. पेंडी हे बघा, अशी गाठ बांधलेली असते, अशी सोडायची. इथं लावणी करूया. आता ही पाता खाली आहे, दादा जरा हेल्प करूया, दादाला तिकडे लावू. जा तिकडे.
पाटचा शिंगे, पाटचा ते टी-शर्टचा शिंगे. हा.
मित्रांनो, या लावणी करायला. तिकडे दाखव. मित्रांनो, ही दाढ जी आहे ना ती शिळी काढलेली, म्हणजे काल काढले, तर आज लावण्यासाठी ना ती पटापट सुटते हातातून. हे बघा, असं सोडलं ना की ती पटापट सुटत येते. आणि जी आपली ताजी जी डाळ असते ना नुकतीच काढली, ती अशी चिपकून येते, कारण त्याची जी मुळं असतात ना ती एकामेकांना जॉईन असतात. हे बघा, हे असं म्हणजे हात आपली लावणी पटापट होऊ शकते बघा. तर मित्रांनो, या लावणी करायला, तोपर्यंत थोडा नंतरला व्हिडिओ चालू करूया.
तिकडे वर झाला. कोणताच होता येत कोणता.
मित्रांनो, आता आपण शर्यत लावतो. पहिली पेंडी कोणची लावून होते बघूया, आपल्याला स्पीड कळेल ज्याची पहिली पेंडी संपल. तर भाई लय चलाक आहे, तर मोठा आव टाकील हा, त्याच्यामुळं आता बघूया सर्वांच्या या पेंड्या संपल्या की मग लगेच, हा बरोबर.
पण कांड्या कमीच लावायच्या नाही तर नाही तर चार आव्यामध्ये संपवती असं नाही. लावणी म्हटल्यानंतर लावणीच व्हायला पाहिजे.
तर मग कमी कांड्या, जास्तीत जास्त 3 ते 4 कांड्या घेऊन कोण पहिली पेंडी संपवते ते बघूया. आधी तिकडे मोबाईल द्याव्या शूट करायला, तिकडून शूट करेल ती. तर आता जाऊया, प्रत्येकाने एक एक पेंडी घ्यावा. करतोय हा.
स्टार्ट. 1 2 3.
हे परत चिटिंग करतोय.
काय चिटिंग, काय चिटिंग, माझं जेवढंच आवाज बघ.
लय लय जाणार लावतोय. ए परत लय मोठा आवाज.
First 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 जिंकलो बाबा मी.
पण cheating.
हा.
संपला विषय. बघ आव बाबा, तुझ्या इतकंच आहे.
चिटिंग चिटिंग
हा.
काय हा काय हा काय हा बघ.
चिटिंग चिटिंग आहे, चिटिंग आहे. अरे हे काय?
काय काय पेंडी लहान भाईच विचार. जिंकलो जिंकलो, गावची मजा.
हे चिटिंग आहे, चिटिंग आहे.
युट्यूब चॅनल वर.
जिंकलो जिंकलो जिंकलो.
जिंकलो.
बस.
हे काय इकडे असं?
तर बघू शकता, आव कोण म्हणेल मोठं आहेत म्हणून, तर आपला विषय हार्ड आहे. बस मित्रांनो, अर्धी मळी होती आणि हा हा म्हणतात लावून झालेली आहे. आणि आता करतोय मस्तपैकी नाश्ता. आणि जी शेतात खायची मजा असेल ती तुम्हाला माहितीच असेल. आणि जे आपले आता ऑफिसमध्ये जे बघून म्हणजे जे जॉबवर आहेत ते व्हिडिओ बघून नक्कीच हसत असतील आणि त्यांच्या आठवणी जाग्या झाल्या असतील. आणि आज मस्त नाश्त्याला आणलेला आहे, गोलंबा आणलेला आहे, गोलंबा आणि भाकरी, हा जवळा.
चवला त्याला चवळा म्हण.
तर मस्तपैकी ह्या खुल्या रानात आणि पाण्यात खाण्याची जी मजा आहे ना, भले कितीही हात घाणेरडे असू दे, किती असू, पण ती मजा ती मजाच. आपण हॉटेलमध्ये बसून खातो त्याला काय मजा नाही येत पण असेल काही काही माणसांना, पण जी भाकरी कांदा आणि जवळा खायची जी मजा आहे ना, ते आपण पुढे आता बघतोय. तर कोणत्या कोणत्या आठवणी ताज्या झाल्या त्या कमेंट करून लगेच नक्की सांगा. तर आता खायला सुरुवात करूया.
नाही.
आणि इकडे सध्या घरी नाही जी आमची, म्हणजे जी वाढणार ती दादा आहे, ती बघूया. दादा इकडे दाखव जरासा, दे दे.
आणि भाकरी दाखव.
आणि मित्रांनो हे बघा, हा जवळा आहे, बघू शकता तुम्ही मस्तपैकी तव्यावर फ्राय केलेला आणि नंतर कढईत टाकलेला कांद्या बिंद्या मस्त मिरची बिरची. आणि काकी इकडे बसते लाजते जराशी, मुंबईहून पांढरे आली होती भाऊन, पण इकडे काय निभावला नाही, आता काळी पडते थोड्या दिवसानंतर. आणि बाबाचा काय काळाच पडला आहे, तर काय विषय नाही. आणि भाकरी आणलेल्या तिकडं, चपात्या आहेत, मला तर भाकरीच पाहिजे बाबा. आणि रात्रीची जी भाजी होती उरलेली ती आहे चवळीची. तर आता घेऊया, काय ताटाबिटात घ्यायची नाही, मस्तपैकी ह्याच्यातच घ्यायची भाकरीत. बाई मित्रांनो हे बघा, गोलंबा आणि भाकरी खातोय आता मस्तपैकी
मला वास नाही आला काही. मला वास हे टाकू.
मस्तपैकी. तर या खायला.
नाही, काय खबर मासे येतील ना.
मित्रांनो खातो आता भाकरी आणि जवळा. आणि इकडं बघू शकता शेतात आपण कुठे काम करतो, किती काय त्याची न का म्हणजे किती पैसा असला तरी आपल्याकडे हिते खाण्याची जी मजा आहे ना, किंवा मातीत बसून जी खाण्याची मजा, ती कुठंच नाही.
बाबा. काय?
तुम्हाला तुमचं काय मत आहे यावर ते कमेंट करून नक्की सांगा.
भाकरी कुठं आहे?
तर आता जातोय घरी, घरी म्हणजे जातोय पिंट्याकडे, एक मोठी मळी लावतात. तर वहिनीने काकी बोलली की या म्हणून, तर आता तिकडे जातोय. तर आमची एक मळी लांब झाली, संध्याकाळी 2 ती 1 ते 1 मळी लावायची आहे मोठी त्रिकोणी याची. मागच्या वेळी तुम्ही बघत असाल त्रिकोणी आकाराची, तर ते संध्याकाळी लवकर यायचं आहे. आता जातोय मळी लावायला, मग दुपारी इकडे खाली. तर आता बघू त्यांची कितपत मळी लावून झालेली आहे. जर झाली असेल तर मग घरी जाईन, नाही तर मदत करेन, नाही होणार तशी. आणि आमच्या इकडं आदित्य आलेला आहे. काय कशा आलं?
बाकीचे आहेत. वरून आदित्य आलेले आहे, त्याला घरी कोण नाही त्याच्यामुळे. काय जातं काय? जा, नाश्ता केलेला आम्ही. चला आता काकींच्या मळीमध्ये जाऊया. आणि मित्रांनो, आता इथं पिंटरांच्या शेतात आलोय आणि बघू शकता इकडे बबलू हाकवताय जोत, आप्पा इकडं काम करतात, कोपरा खातायत. आणि इकडं पाणी बघू शकता, मस्त तुंबवून ठेवलेलं आहे. आपल्या घराचे जे पाणी येतं ना पावलीचा तेवाला. आणि इकडे बारके पोरा काय करतात, आपला रियांश मागच्या व्हिडिओतला हिरो, बघूया इथं काहीतरी करतायत. हा करू बघू कस काय दाखवतोय. आणि झालं. आणि बारके पोरांचे बघा शाळेचा दिवस आठवलं यांना बघून. आणि रियांश आगनी भडकाच करताय. अरे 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 नको ए रियांश. रुई आवडते ना, गुटा वडते ना, या गुटावड. अरे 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 बघतो जमतंय का मला शेती करायला. आणि इकडे काहीतरी आता मला नवीन ट्रिक दाखवत आहेत दोघं जण. रियाश वा. हा काय कोणास कसला रियाश हा काय वरतय? हा अरे जा वर जा, वर जा. हा तुझं नाव काय? हा काय काय नाही, राकेश कोण? अरे बबलू राकेश वाडा. भाऊ बहिणी काय करतात त्याचा काय नियम नाही. रियाज उचल थांब. रियाज काय ते आग आणि भडकाच करताय इकडं. अरे अरे बबलूय ह्याच्यात वळवत नाही ना, त्या गोल गोल फक्त फिरवताय. अरे अरे काय करताय ना, भडकाच करताय. अरे अरे चला पाऊस येत आहे. आणि परवीन, ह्याचं नाव काय परवीन?
बंड्या.
बंड्या. आणि त्याचा कापशा आलेला आहे. आणि कापशाच्या इकडे बघा एकमेव बैल असेल त्याच्या शिंगात असा घातलेला आहे. हा हा आगामी वादल नक्कीच नाव करणार परवीनच्या दावणीचा.
तालीम सुरू आहे.
तालीम सुरू आहे. परवीन त्याला देत आहे प्रॅक्टिस. हा, तर मित्रांनो, इकडं प्रवीण आणि प्रशांतच्या इकडे बैल आहेत आणि त्यांचा नक्की दावणीचा परवीनचा हिरा इकडे बघू शकता. दिसतंय का माहीत नाही, दिसतंय, बघू शकता. मोठ्याला कशासारखी मान आहे त्याची. आणि इकडे त्याची आई आहे गाय. आणि मित्रांनो, परवीनने काय काय साहित्य आणलेलं आहे बैलांसाठी तुम्ही बघू शकता. इकडे घुंगरू बिंगरू ठेवलेले आहेत. आणि एकमेव वायत्याचं घातलं की त्याला पण घातलंय, दोघांना घातलंय. हे दोनच बैल असतील असं आमच्या इकडं, की नाहीतर ससे गावठी बैलांना नाही घालत मोची, फक्त येसन घालताना लावतात. तर मित्रांनो, आता आलोय घरी आणि मित्रांनो, मस्त मजा आली आज हे करायला. थोडीशी पेंटरांना हेल्प केली तर म्हणजे थोडीशी लावणी त्यांनी लावायला बोलवलं होतं, तर गेलो होतो तिकडे. थोडंसं जोत पण हाकवलं आणि पाय बघू शकता तुम्ही, चिखल तसंच आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फुल सपोर्ट करा, कारण आता जास्त म्हणजे असं जोपर्यंत आहे तोपर्यंत ते व्हिडिओ करेन 29 तारखेपर्यंत. त्याच्यानंतर मुंबईला जाणार आहे परत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या आठवणी ताज्या झाल्या की नाही ते कमेंट करून नक्की कळवा आम्हाला. आणि चला, तसंच ब्लॉग आपले बघत राहा मित्रांनो. म्हणजे जेवढे जास्त लोक बघतात तेवढं मनाला जरा चांगलं वाटतं की आपण जगाच्या कुठच्या तरी कोपऱ्यात आपण पोचतोय आणि आपल्याला आपल्या लोकांना आपले व्हिडिओ आवडत आहेत, त्यासाठी खूप भारी वाटतं. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मिळूया नवीन व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा गावची मजा.